सुळे येथे डोंगरेदेव उत्सव मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आला. कळवण तालुक्यासह व पुनत खोऱ्यासह सुळे येथे आदिवासींचे कुलदैवत डोंगरदेव उत्सवास सुरुवात. भारतीय लोक जीवनात संस्कृतीचे संवर्धन व्हावे म्हणून आदिवासी ही व्रते अगदी काटेकोरपणे व तितकेच श्रद्धेने पाळण्याचा प्रयत्न करीत आहे. आदिवासींचे कुलदैवत समजले जाणारे डोंगरदेव उत्सव कळवण तालुक्यासह सुळे येथे सुरू झाले आहेत. यावेळी सुळे येथील ग्रामस्थाने माहिती देताना सांगितले की साधारणपणे मार्गशीर्ष महिन्यात चंद्रदर्शनानंतर निसर्ग देवता डोंगऱ्या देवाला आदिवासी बांधवांकडून नवस केला जातो. डोंगऱ्या देव उत्सव हा 8 ते 15 दिवसांचा नवस असतो. गावकऱ्यांकडून गावाच्या मध्यभागी येऊन देवखळी तयार केली जाते आणि त्या ठिकाणी पूजा मांडली जाते. त्याप्रमाणे नारळ, खारीक, सुपारी, दिव्याचे ताट, हळद, कुंकू, झेंडूचे फूल, 5 प्रकारचे फळे, घोड्याची काठी असे पूजेचे साहित्याची मांडणी केली जाते आणि त्या देवखळीवर दररोज रात्री मावल्या डोंगऱ्या देवाचे गाणे म्हटले जाते. आदिवासी देवतांची गाणी गौरव गायली जातात. एका तालासुरात माऊल्या आपले नाचकाम करत असतात. त्यामध्ये एका दिवशी चोख्यांचा कार्यक्रम ठेवला जातो. त्यात विविध प्रकारचे आदिवासी देवांचे पात्र घेऊन खेळ केला जातो. तसेच डोंगरदेव कार्यक्रमाला विविध पात्र घेऊन आदिवासी बांधव परंपरेने हा कार्यक्रम साजरा करत असतात. त्यामध्ये हे पात्र एक एक करून प्रत्येकाला आपली जबाबदारी सोपवली जाते. यामध्ये मुधानी माऊली, खुट्या बुवा, पावरकर माऊली, शीर माऊली आणि इतर माऊली असतात. दुसऱ्या गावाला जाऊन नाचगाणे करून शेज दक्षिणा गोळा करून सायंकाळी आपल्या देवखळीवर जमा केली जाते. अशा प्रकारे 8 ते 15 दिवसांचा हा कार्यक्रम चालतो. आदिवासी संस्कृतीत पोरम, सोरम, ढोरम, गुरम, शेतीम बाडीम, पाऊस, पाणी, धंदाम, सुख, साया, देजोहार अशा प्रकारे आदिवासी हा डोंगरादेव परंपरागत उत्सव मोठ्या आनंदाने व श्रद्धेने साजरा करतात व अशा प्रकारे आदिवासी बांधवांची निसर्ग देवता पुढे मागण्याची वळवणी केली जाते. असा हा डोंगरदेवाचा उत्सव 8 ते 15 दिवस चालणारा डोंगरा माऊलीचा उत्सव परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतो व यावेळी देखील माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्रीताई पवार यांनी देखील सुळे येथील डोंगरदेव उत्सवास भेट दिली व गावातील ग्रामस्थ पोलीस पाटील पांडुरंग गांगुर्डे, सोमनाथ भोये, भासीलाल गांगुर्डे, पोपट बागुल, पंडित पवार, यशवंत महाले, पंडित गांगुर्डे, रामचंद्र गांगुर्डे, रतन गांगुर्डे, दिलीप पवार, देवराम पवार, सोनू पवार, दिलीप बागुल, विक्की भाऊ, राजू गांगुर्डे, बाळू बागुल, भास्कर पवार व यातच देखील महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला दिसून आला. यावेळी सीताबाई कोल्हे, काळीबाई गवळी, शानुबाई गांगुर्डे, संगीता गांगुर्डे, झेली गांगुर्डे, जिजाबाई गांगुर्डे व गावातील सर्वच ग्रामस्थ व तरुण वर्ग व महिला वर्ग व बालगोपाळ यांचा देखील या डोंगऱ्या देवाच्या उत्सवात मोठ्या प्रमाणे सहभाग घेतलेले दिसून आले. UTV न्यूजसाठी शाहू चव्हाण, मोहबारी, कळवण.